भोगी आहे. आता त्याच्यासाठी सामान तयार केले. बटाट्याचे बटाटे चिरलेत, वांगे चिरले, टमाटे चिरले, कांदा चिरलाय, कांद्याची पात आहे, त्याच्यात मेथीची भाजी आहे, वाटाणे आहेत, हरभरे आहेत, कोथिंबीर घेतली आहे, थोडं लसूण मीठ वाटून घेतले, कोथिंबीर वाटून घेतली मध्ये. आता ह्याला फोडणी टाकून घेते. त्याच्यात तीळ आहेत, तेल ठेवून घेते जरा, गरम होऊ देते जरा, चांगली तापली की तेल टाकते याच्यात. कढई गरम झालं तर तेल टाकून घेते थोडं, तेलाला पण जरा गरम होऊ देते. बस तेल तेल गरम झाले की जिरं टाकूया त्याच्यात. जिरं टाकून घेतले. आता आता हे लसूण कोथिंबीर वाटले, आता ही टाकून घेऊ थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आता ह्याच्यात. आता ह्याच्यात का आधी कांदा तळून घ्या, म्हणजे कांदा चांगला तळून परतून लाल तळायचा, गव्हाळा गव्हाळा पुन्हा टमाटर टाकायचं. आता कांदा छान लाल तळलाय, टमाटर टाकून घ्या त्याच्यात. आता ह्याच्यात थोडं हळद टाकते, थोडं मीठ टाकून घेते ह्याच्यात. म्हणजे टमाटर चांग छान तळते मीठ. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकलाय, घरपूर टाकलाय, घरचा मसाला टाकलाय, इसून थोडी हळद टाकली. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यात टाकून घेते, काढून घेतले मसाले. आता ह्याच्यात ही सगळ्या भाज्या टाकते. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकते वरून, जरा घेते पाण्यामध्ये धुवून घेते जरा. आता हे टाकून घेते ह्याच्यात. भोगीची भाजी छान करायची, वेळ उशीर का लागणार पण चांगली करायची.
अजून त्याच्यासोबत काय काय असते?
त्यासोबत बाजरीची भाकरी असते, तसले वरईचे तांदूळ कसले तसले भाजल्या होत्या पहिल्या, त्या भाजल्याच्या तांदळाचा भात असते मध्ये.
हां. हां. आता तेवढं काही भेटत नाही.
पण आता तेवढे नाही तर राहिले तांदूळ, पण तरी पण त्याचा पण भात असते राळ्याचा.
पण बारा बारा मिसरी भाजी आणि ह्याच्या भाज्या काय भाकरी.
हम्म बारा मिसळीची भाजी, बाजरीच्या भाकरी तीळ लावून आणि भाजल्याच्या तांदळाचा भात,
हां. अजून काय असते आजच्या दिवशी?
एवढंच असते ह्या तीनच वस्तू.
आणि ती वाणाचं काही?
मग ते आता वाण करायचं की पुन्हा थोड्या वेळाने. की भोगीचा स्वयंपाक झाला का, देवाला नैवेद्य दाखवला
हं. हं.
की पुन्हा त्याच्या तयारीला लागायचं.
मीठ टाकायचं ह्याच्यात थोडं, पाणी टाकून शिजाय ठेवायचं, जरा शिजते चांगलं. आता ह्याच्यात का तीळ टाकून भाजी असते आज भोगीच्या भाजीमध्ये तीळ टाकायचे थोडे. आता ह्याला झाकून ठेवते, शिजते. शिजली सगळी भाजी तर शेवटला कूट टाकते थोडं शेंगदाण्याचं आणि पाच मिनिटं शिजून घेते, ते शेंगदाण्याचं पण तेल वर येते. आता ही भाजी झाली भोगीची सगळी सगळी तयार झाली आता भाजी ही. आता ही शिजल्या उतरून घेते, भाकरी टाकून घेते आता भोगीच्या. बाजरीची भाकर, कांदा आहे, मिसळ भाजी आहे, भोगीची भाजी बघा ही स्वयंपाक.